ही समोरासमोर निवडणूक लढावी अशी माझी स्पष्ट भूमिका. युती जर होत असेल तर मी काही त्या स्टेजवर जाणार नाही. नाही म्हटलं तरी पक्षाच्या उभारणीसाठी याचं नुकसान होईल. पण हे जर युती करून हे करत असेल तर जनतेचाही भ्रमनिरास आहे, उमेदवार इच्छुक उमेदवारांचाही भ्रमनिरास आहे. आणि ज्या वेळेला इकडून आता दोन तीन दिवसापासूनच पळून चालले, ते दुसऱ्या वाटेवर लागले तर आघाडीचा हात धरणारच येते आणि आघाडीचा हात धरला की या युतीला बिघाडी होणारच आहे. मी बाजूला उभा राहील, लांबून मी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मदत करेल.
नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे आता वाहू लागलेले आहे. अ, उद्या न- निवडणूक अर्ज दाखल करण्याचा अ, शेवटचा दिवस आहे. या दरम्यान विविध युती आघाडी संदर्भात विविध चर्चा मालेगावात होत असताना या ठिकाणी आपण तहसील कार्यालयामध्ये या ठिकाणी आपण होतो. या ठिकाणी बंडुकाका बच्छाव त्यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. भाजप ज्येष्ठ नेते म्हणून ते काम करत आहेत. ते या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत. त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकी संदर्भात आणि अ, त्यांनी जो भाजप अ, पक्ष प्रवेश केलेला आहे त्या संदर्भात आणि इतर काही प्रश्न घेऊन काकांशी आपण या ठिकाणी अ, अ, बातचीत करणार आहोत. काकाश्री नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
अ, काकाश्री, अ, महा मालेगाव महानगरपालिका निवडणुकीचे रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि त्या पार्श्वभूमी आपण बघितलं की त्याआधी आपण अ, भाजप प्रवेश देखील या ठिकाणी केलेला आहे. प्रथमतः आपण भाजप प्रवेश केल्याबद्दल आपले अभिनंदन आम्ही करतो आणि अ, भाजपमध्ये प पक्ष प्रवेश केल्यानंतर ही पहिली निवडणूक आपण या ठिकाणी सामोरे जात आहेत. नेमकी काय सांगाल?
या बाबतीत मी एकच म्हणेल की संबंधित सगळं महाराष्ट्रातलं भारतीय जनता पार्टीमय वातावरण बघता मालेगावमध्ये सुद्धा जनतेमध्ये, भाजपच्या मतदातांमध्ये आणि विशेष करून इच्छुक उमेदवारांमध्ये मोठा उत्साहाचं वातावरण होतं आणि मोठं आनंदाचं वातावरण होतं. निवडणुका जवळपास पाच ते दहा वर्ष ने आता निवडणुका होत आहेत, म्हणून भरपूर उत्साह होता जनतेमध्ये आणि भारतीय जनता पार्टीच्या मतदात्यांमध्ये.
नक्कीच. अ, काकाश्री, या ठिकाणी अ, शिवसेना आणि भाजप युतीच्या अ, चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि अ, युती होईल असं चित्र आता कुठेतरी दिसत आहे. नेमकी काय सांगाल या संदर्भात? या अ, युती होईल किंवा नाही आणि झाली तर कशा पद्धतीने, काय सांगाल?
<clears throat> युती होते का नाही होते या बाबतीत मी काही म्हणणार नाही, परंतु युतीच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला प्रभारी प्रमुख सन्माननीय राहुलजी आहेर या ठिकाणी आले, भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये बैठक झाली, दादा जाधव आणि सगळे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी मी माझी भूमिका त्या ठिकाणी ठेवली. युती तर ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते, कार्यकर्त्यांना या ठिकाणी खूप दिवसानंतर संधी मिळते. गेल्या पाच दहा वर्षापासून कार्यकर्त्यांनी ज्याच्या त्याच्या वार्डामध्ये प्रचंड मेहनत घेऊन ठेवलेली आहे आणि ते सगळे इच्छुक उमेदवार आहेत. त्यामुळे ही समोरासमोर निवडणूक लढावी अशी माझी मत होतं, अशी माझी भावना होती आणि मी त्या ठिकाणी स्पष्ट ठेवली की युती न करता पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून वार्डा वार्डामध्ये पक्षाला कार्यकर्ते जोडल्या जातील, उमेदवार त्या ठिकाणी उभे राहतील, एखाद दोन चार कमी अधिक येतील, हा दुय्यम भाग आहे. पण पक्षाच्या बांधणीसाठी आणि पक्षाच्या उभारणीसाठी समोरासमोर मैत्रीपूर्ण लढत लढावी अशी माझी स्पष्ट भूमिका मी सन्माननीय राहुलजी आहेर साहेब आणि पंचवीस तारखेला गिरीशजी महाजन साहेबांच्या समोर ठेवली. जर युती करत असाल तर ती सन्मानात व्हावी, बारा बारा जागा किंवा अकरा अकरा जागा दोघांना समान व्हाव्यात आणि करायचाच अट्टहास असेल तर सन्मानात व्हावी, अकरा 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 जागा व्हाव्यात, प्रत्येक वार्डामध्ये समसमान व्हावेत. आणि भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आत्ताच नुकत्या झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये संबंधित शिंदे गटाला मोठी मदत केलेली आहे, म्हणून त्या त्याची नोंद घेत, त्या सहकार्याची उपकाराची नोंद घेत दोन तीन जागा एक्स्ट्रा द्याव्यात असं मी राहुल आहेरांच्या समोर, प्रभारी निवडणूक प्रमुखांच्या समोर ठेवलेलं होतं. आणि आज आता शेवटचा दिवस आलेला आहे. त्याच्यानंतर पंचवीस बाराला पंचवीस तारखेला आमची सन्मान्य देवा पाटील असतील, दादा जाधव असतील, निलेशजी कचवे असतील, तर देवा पाटलांच्याच घरीच बैठक झाली की तुम्ही समोरच्यांनी तालुक्यामध्ये आता आपलं शहरामध्ये खूप वातावरण संभ्रमाचं आहे, न युती करतायत, सात जागा देत आहेत, सहा जागा देत आहेत, आठ जागा देत आहेत, याच्यामुळे प्रचंड नाराजी आहे. जो उत्साह होता तो निरुत्साहामध्ये परिवर्तित होत चाललेला आहे. तर तुम्ही एक बाईट देऊन टाका की युती होणार नाही. जसे शिंदे गटाचे कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये फिरत आहेत तशा इच्छुक इच्छुक उमेदवारांनी त्या ठिकाणी फिरावं असं मी जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्ष आणि सन्माननीय दादासाहेब जाधव यांच्याशी बोललो होतो. तुम्ही एक बाईट देऊन टाका आणि युतीचा अट्टहास करू नका, समोरासमोर पक्षवाढीसाठी मैत्रीपूर्ण लढा इतर शहरांमध्ये, इतर नगर परिषदांमध्ये जशी झाली त्या भावनेने. आणि त्याच दिवशी सन्माननीय गिरीश महाजन साहेबांनी आम्हाला पक्षप्रमुखांनी, पक्षश्रेष्ठींनी नाशिकला बोलवलं. नाशिकलाही सन्माननीय सुनीलजी गायकवाड साहेब असतील, सन्माननीय अद्वय हिरे साहेब असतील आणि बऱ्याच कार्यकर्त्यांनी युती करूनही समोरासमोर लढावं अशी भावना त्या ठिकाणी स्पष्टपणे ठेवली. मी त्या ठिकाणी ठेवलं की माझं मत ठेवलं की युती जर होत असेल तर मी काही त्या स्टेजवर जाणार नाही, मी तटस्थ भूमिका घेईल, भारतीय जनता पार्टीचे जे जे काही उमेदवार असतील त्यांना मदत करेल, बारा बलुतेदारचे फाउंडेशनचे आणि आता पक्षामध्ये जेवढे आमचे सहकारी आहेत ते सगळे मदत करतील, पण मी युतीच्या स्टेजवर काही जाणार नाही, तटस्थ भूमिका राहील अशी भावना ठेवली. राहिला पक्षश्रेष्ठींचा विषय, तर पक्षश्रेष्ठींचाही अट्टहास नाही युती करा असं. तुम्ही स्थानिक लेवलवर तो तुमचा निर्णय घ्या आणि तुमच्या निर्णयावर ते राहत. परंतु ही सगळं चित्र जर बघितलं तर पदाधिकारी बांधवांची सन्मान निलेश कचवे साहेब, देवा पाटील साहेब आणि दादा जाधव साहेब यांचा युतीचा अट्टाहास चाललेला आहे. त्याच्यामुळे काही प्रमाणामध्ये जे चांगले चांगले उमेदवार होते ते निरुत्साहित झालेले आहेत, त्यांनी वेगळा मार्ग पत्करलेला आहे, काहींनी थांबून गेलेले आहेत. असं सगळं संभ्रमाचं आता सगळं वातावरण, कारण आजचा शेवटचा दिवस आहे आज उद्याचा, आणि त्यामुळे नाही म्हटलं तरी पक्षाच्या उभारणीसाठी याचं नुकसान होईल आणि युती होऊन फायदा होतो का तोटा होतो हे सांगता येणार नाही.
नक्कीच,
नांदगावची पुनरावृत्ती झाली तर काय मग मग पक्षाला फायदा काय, पक्षाच्या कार्यकर्त्यांना न्याय काय आणि पक्ष उभा राहील कसा?
बरोबर,
तर या निवडणुकीच्या माध्यमातून वार्डा वार्डामध्ये पक्षाचे कार्यकर्ते जोडल्या गेले असते आणि पक्ष उभारणीला चांगल्यापैकी वाव मिळाला असता.
नक्कीच. अ, काकाश्री, या ठिकाणी आपण बघितलं तर महाविकास आघाडी जे अ, राज्यामध्ये विरोधात आहे, त्याच पद्धतीने अ, मालेगावमध्ये देखील महाविकास आघाडीला या ठिकाणी अ, फार काहीसं यश बघायला मिळत नव्हतं, परंतु युती झाल्यानंतर त्या ठिकाणी महाविकास आघाडी मालेगाव तालुक्यामध्ये मजबूत स्थितीमध्ये येईल असं आपल्याला वाटतं का?
बघा, जवळच सटाणा तालुका आहे. सटाणा तालुक्यामध्ये मार्केट कमिटीच्या निवडणुका होत्या आणि जे एकमेकाची विळ्या भोपळ्याची दुश्मनी असलेले जे विरोधक होते त्या विरोधकांनी एकत्र आलं आणि अचानक कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा भ्रमनिरास केला. त्यामुळे त्याचा परिणाम असा झाला की ते पॅनल दोघी एकत्र मातबर येऊन सुद्धा ते पॅनल पडून गेलं आणि कॉमन मॅन त्या ठिकाणी जे शेतामध्ये बारे देत होते, ज्यांच्याकडे मोटर मोटरसायकल व्यतिरिक्त वाहन नाही, अशा लोकांना पूर्ण पॅनल सटाण्यामध्ये मार्केट कमिटीला निवडून दिलं. आणि त्याच पद्धतीने सटाण्याला ज्या पद्धतीने झालं की भारतीय जनता पार्टीच्या काही कार्यकर्त्यांना न्याय नाही मिळाला जे इच्छुक होते, तर याचा परिणाम हा विरोधी उमेदवार गटाला जाऊन मिळाला, आयते उमेदवार मिळाले, त्यांची ताकद नसताना त्यांना उमेदवार मिळून गेले आणि तो परिणाम दिसला. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे असतील किंवा शिंदे गटाचे असतील, ज्या त्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या निवडणुकीसाठी त्यांची त्यांची तयारी करून ठेवलेली आहे. पण हे जर युती करून हे करत असतील तर जनतेचाही भ्रमनिरास आहे, उमेदवार इच्छुक उमेदवारांचाही भ्रमनिरास आहे. आणि ज्या वेळेला इकडून आता दोन तीन दिवसापासूनच पळून चालले, मा काही आमचे जे इच्छुक स्ट्रॉंग उमेदवार होते, काका हे काही खरं दिसत नाही, तुम्ही आम्हाला शब्द देत नाही, ते दुसऱ्या वाटेवर लागले तर आघाडीचा हात धरणारच येते आणि आघाडीचा हात धरला की या युतीला बिघाडी होणारच आहे आणि काय कोणाला फटका बसेल हे सांगता येत नाही.
बरोबर.
परंतु आघाडीचा मात्र निश्चित उमेदवार मिळणं, त्यांना कार्यकर्ते जोडण्या जाणं, काही नसताना त्यांचे वार्डा वार्डामध्ये माणसं उभे राहून जातील, हा त्यांचा फायदाच होणार आहे.
अ, नक्कीच काकाश्री, एक महत्त्वाचा प्रश्न असा की नुकताच अ, भाजपमध्ये गेलेले बंडू काका बच्छाव या युतीमुळे नाराज आहेत का?
नाराजीचा विषय नाही, माझी पक्षश्रेष्ठांवर नाराजी नाही, त्यांची तर अजिबात नाही. त्या मायबापांनी सांगितलं की तुमची स्थानिक परिस्थिती बघा आणि तुमचा तुमचा निर्णय घ्या. इथे निवडणुकीमध्ये आम्ही मी त्या ठिकाणी भूमिका ठेवली की जरी चौऱ्याऐंशी जागा आहेत, सीट आहे, तर हिंदू बहुल एरियामध्ये वीस जागेंवर आपण ही निवडणूक लढवावी.
समोरासमोर लढवावी, काय व्हायचं ते होईल, पण युतीचा अट्टहास धरू नये. पण युतीच्या अट्टहासामुळे हा सगळा प्रॉब्लेम कार्यकर्त्यांमध्ये आणि इच्छुक उमेदवारांमध्ये निर्माण झालेला आहे. जो जनमत होतं भारतीय जनता पार्टीला म जो म मोठ्या वर्ग मतदाता मानणारा होता तो कुठेतरी हिरमूत झालेला आहे. अनेकांचे फोन येतात, काय झालं, इच्छुक उमेदवारांचे येतात आणि अजून पण तिढा सुटलेला नाही. आणि इथले जे स्थानिक पदाधिकारी आहेत सन्मान्य, मी त्यांनाही दोष देणार नाही, पण त्यांनी थोडंसं पक्ष उभारणीकडे लक्ष दिलं पाहिजे, कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या पाहिजे. दोन हजार सतरामध्ये सन्मान्य सुनीलजी गायकवाड जिल्हा अध्यक्ष होते आणि या त्यावेळेला निलेशजी कचवे सर होते, देवा पाटील होते, ही सगळी टीम होती. आणि त्यावेळेला दोन हजार सतरामध्ये सगळ्यांच्या याच्याने नऊ जागा निवडून आल्यात. आज तर आदव हिरे आलेले आहेत, माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता आलेला आहे आणि नाही म्हटलं तरी थोडीशी ताकद वाढली असेल का घटली असेल, पण समोरासमोर निवडणूक लढवायला पाहिजे होती. म्हणजे वार्डा वार्डामध्ये पक्षाची माणसं पेरल्या गेली असती, माणसं जोडल्या गेली असती, या ही निश्चितपणाने आहे. आणि नाराजीचा विषय नाही, त्यांना तो पक्ष श्रेष्ठींचा आणि पदाधिकाऱ्यांचा निर्णय आहे, तो निर्णय त्यांना रास्त वाटत असेल तर त्यांच्या पद्धतीने तो निर्णय आहे. पण माझी भावना आणि माझं मत मी स्पष्ट आदरणीय गिरीशजी महाजन साहेब आणि सन्माननीय राहुलजी आहेर साहेब प्रभारी निवडणूक प्रमुख मालेगावला आलेले असताना माझ्या भावना ठेवलेल्या आहेत आणि आजही माझ्या भावना त्याच आहेत की मी जर युती झाली तर मी तटस्थची भूमिका घेईल आणि बाजूला उभा राहील, लांबून मी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मदत करेल.
अ, नक्कीच काका, श्री शेवटचा प्रश्न असा की प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून भाजप पदाधिकारी अ, आपले अ, ज्येष्ठ श्रेष्ठ जे पदाधिकारी आहेत, अ, मालेगावमधले असतील किंवा अ, आपले वरिष्ठ असतील, त्यांना काय संदेश द्याल किंवा त्यांना काय आव्हान कराल?
मी कार्यकर्ता आहे, ते पदाधिकारी आहे, मी काय आव्हान करणार? मी त्यांना एकच सांगेल की कार्यकर्त्यांची निवडणूक असते, कार्यकर्त्यांच्या भावना आणि इच्छुक उमेदवारांच्या भावना बघून घ्या. खूप सोन्याचे दिवस भारतीय जनता पार्टीला आलेले होते, दोनशे साठ फॉर्म गेले इच्छुकांचे. पहिल्यांदा असं घडलं की एवढे फॉर्म या ठिकाणी गेलेत आणि मग तुम्ही सात आणि आठ जागेंवर आणि नऊ जागेंवर युती कराल तर न्याय कोणाला द्याल, पक्ष कसा उभा राहील? म्हणून सन्माननीय निलेशजी कचवे सर असतील, आदर सन्मान्य दादासाहेब जाधव असतील, सन्मान्य देवा पाटील असतील, मी पंचवीस तारखेला त्यांच्या घरी जाऊन ते तिघं एकत्रित असताना त्यांना सांगितलं की तुमचंच अध्यक्षपद, तुमचंच जिल्हा अध्यक्षपद, तुमचंच शहर अध्यक्षपद, तुमचंच प्रभारी निवडणूक हे खुलून निघणार आहे आणि जास्त उमेदवार निवडून आले तर तुमच्याच पदांना नेतृत्वामध्ये हे निवडलेले, तुमचं प्रतिमा उजाळून निघणार आहे, हे मी त्यांना सांगितलेलं होतं आणि आजही नम्रपणाने तेच सांगेल. आणि जर म्हणजे सांगेल, पण आता शेवट होत आला, अजूनही युती नाही आणि काही चर्चा नाही, तर बऱ्यापैकी नुकसान होऊन गेलेलं आहे.
काही जबाबदार उमेदवार बाजूला गेलेत, काही हे केलेत, असं माझं मत आहे. पण ते पदाधिकारी आहेत, मी त्याच्यामध्ये पक्षश्रेष्ठींना दोष देणार नाही आणि इथल्या स्थानिक पदाधिकारी त्यांनाही दोष देणार नाही. त्यांचा निर्णय त्यांच्याकडे, ते कोणत्या अँगलने बघतील. मला वाटतं की हा माझ माझी भावना ही की समोरासमोर निवडणूक लढवायला पाहिजे होती आणि वातावरण चांगलं होतं, पक्ष वाढला असता. आणि म्हणून मी आदरणीय गिरीशजी महाजन साहेबांच्या समोर विषय ठेवलेला आहे. युती होत असेल तर मी तटस्थ राहील आणि माझी भूमिका लांब राहील. मी एक स्पष्ट मत.
युती झाली तर बंडुकाका बच्छाव महानगरपालिकेच्या या प्रचार यंत्रणेमध्ये दिसणार नाही.
प्रचार यंत्रणेमध्ये मी तटस्थच आणि जे काही भारतीय जनता पार्टीचे असतील त्यांना आजही तुमच्या माध्यमातून सांगेल, भारतीय जनता पार्टीचं कामकाज, त्यांच्या विकासात्मक योजना बघून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त आशीर्वाद द्या. आणि जेवढे काही बारा बलुतेदार फाउंडेशन बंडू काकावर प्रेम करणारे जे काही मायबाप असतील त्यांना सांगेल की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना आशीर्वाद द्या.
नक्कीच, धन्यवाद काकाश्री. अ, बंडू काका बच्छाव त्यांनी नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. बारा बलुतेदार मित्रमंडळाच्या माध्यमातून मोठं अ, काम त्यांनी उभं केलेलं आहे. अ, मागील अ, विधानसभा निवडणुकीमध्ये अ, त्यांनी या अपक्ष म्हणून उमेदवारी केली होती आणि अपक्ष म्हणून उमेदवारी केली असताना देखील अ, दुसऱ्या क्रमांकाची मते त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली होती. अ, मालेगाव अ, आणि मालेगाव बाह्य मतदारसंघामध्ये अ, त्यांचं चांगलं वर्चस्व आहे आणि असे असताना या ठिकाणी मालेगाव महानगरपालिकाच्या निवडणुकी संदर्भात अ, जर युती झाली तर मी त्या ठिकाणी तटस्थ राहील आणि भारतीय जनता पार्टीच्या अ, उमेदवारांसाठीच मी या ठिकाणी प्रचार करेल किंवा अ, मी अ, मतदान भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना करा असे आव्हान करेल, अशी प्रतिक्रिया बंडूकाका बच्छाव यांनी व्यक्त केलेली आहे. थोडक्यात जर शिवसेना भाजप युती झाली तर बंडूकाका बच्छाव हे तटस्थ भूमिका घेतील आणि काही प्रमाणात नाराज दिसतील, हेच या आजच्या अपडेटवरून दिसत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मुख्य संपादक विशाल गोसावी, मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.